मंडळी नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास Maharashtra ला ठाऊकच आहे. इतिहासावर वाद होतात, चर्चा होतात, त्या चर्चांच्या मध्ये आपल्याला जायचं नाहीये, त्या वादग्रस्त विषयावर आपल्याला जायचं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. आणि त्यानंतर मराठेशाहीच्या इतिहासामध्ये पहिल्या शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये काय काय घडलं आणि मराठा साम्राज्य उत्तरेकडे कसे विसरलं, कटकपासून अटकपर्यंत म्हणतात ना, ते अटकपर्यंत गेलेलं साम्राज्य कसं विस्तारलं याविषयीची माहिती सुद्धा आपल्याकडे आहे. दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत पसरलेलं हे मराठा साम्राज्य एक वैभवशाली साम्राज्य होतं. पण या सगळ्याच्या मध्ये, या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये मराठा साम्राज्याला एक मोठा महाभयंकर प्रसंगाचा सामना करावा लागला होता. या सगळ्यामध्ये मराठा साम्राज्याला जवळपास 11 वर्ष एक खडतर इतिहास सुद्धा बघावा लागलेला आहे. आणि तो खडतर इतिहास काय आहे? खरं तर हा खडतर इतिहास म्हणत नाही, याला मी प्रचंड गौरवशाली इतिहास म्हणतो, की ज्या इतिहासाला आम्हाला आठवून सांगावं लागतं की बाबानो, आपली शक्ती, आपली युक्ती आणि साम्राज्यावरची भक्ती, मराठी साम्राज्यावरची भक्ती, शिवसाम्राज्यावरची भक्ती कायम ठेवून एक राजा कसा लढला, साम्राज्य वाचावं म्हणून किती मोठा प्रवास केला आणि तिकडे जाऊन आप्तस्वकीयांची मदत घेऊन ती इकडे कशी पाठवली आणि हे साम्राज्य कसं टिकवलं स्थिती नसताना. आणि तो 11 वर्षाचा इतिहास फार महत्वाचा आहे. मंडळी, हा सगळ्यात मोठा काळ आहे. सगळ्यात मोठा काळ यासाठी म्हणतोय की छत्रपती शिवरायांचं राज्य राज्याभिषेकानंतरचं, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचं राज्य राज्याभिषेकानंतरचं, आणि त्यानंतर मी ज्या साम्राज्याविषयी तुम्हाला बोलणार आहे ते राजारामांचं साम्राज्य 11 वर्षाचं, हे सर्वाधिक काळाचं साम्राज्य आहे. आणि त्यानंतर मराठी साम्राज्य मुघलशाहीच्या अस्तानंतर किती विस्तारत गेलं. हे जे विस्तारत जाणं आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी विस्तारलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेलं, विस्तारलेलं आणि पुढे हे अटकपासून कटकपर्यंत गेलेलं साम्राज्य टिकविण्याचं काम कोण केलं असेल? एक स्वराज्य संकल्पक असतील, एक स्वराज्य संस्थापक असतील, एक स्वराज्य विस्तारक असतील, पण एक स्वराज्य रक्षक होते आणि ते राजाराम महाराज. याच राजाराम महाराजांच्या आयुष्यातील काही महत्वाच्या घटना आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत या विषयाचे अभ्यासक, मी त्यांना इतिहास तज्ञ म्हणत नाही, जे जे वाचलं ते ते लक्षात ठेवून सांगणे आणि ते आपल्या समोर मांडणे यासाठी आपल्या सोबत आलेले आहेत प्रकाश महाजन. काका, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आणि मी जे सुरुवातीला प्रस्तावनेत सांगितलं होतं, कारण यात मी कमी बोलणार आहे, आपणच जास्त सांगणार आहात. या सगळ्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन पुत्रांच्या मध्ये त्यांचा जन्म, त्यांचं एकूण कारकीर्द, ते राजे कधी झाले, या सगळ्या विषयीची माहिती तुम्ही सांगणार आहात. आणि सुरुवातीला आपण हे का सांगतोय ते स्पष्ट करणार आहात.
आपण ज्या छत्रपतीविषयी बोलणार आहोत ते शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज. खरं म्हणजे राजाराम महाराजाविषयी अत्यंत कमी लिखाण झालेलं आहे आणि सर्वात अगोदर जो प्रयत्न केला तो माननीय जयसिंगराव पवारांनी. काही वर्षापूर्वी त्यांनी शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजावर एक विस्तृत असं ऐतिहासिक लेखन केलं. डॉक्टर प्रमिला जरग यांनी एक इतिहासाला धरून एक सुंदर कादंबरी छत्रपती राजाराम महाराजावर लिहिली आणि हे वाचल्यावर माझ्या असे लक्षात आलं की हा दुर्दैवी छत्रपती आहे ज्याच्याकडे इतिहासाचं फार लक्ष गेलं नाही. पण तुम्ही जसं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी ज्या तडफेनी औरंगजेबाला तोंड दिलं आणि त्यांच्या दुर्दैवी हत्येनंतर हे साम्राज्य आताचं अस्तित्व राहतं का नाही, हे लयाला जातं का, हे नष्ट होतं का, ही भीती असताना ज्या व्यक्तीच्या अंगावर ही इतिहासानं काळानं जबाबदारी टाकली त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व काय होतं, त्याच्यावर ही जबाबदारी आल्यावर त्यांनी ती कशी पार पाडली याची उत्सुकता मला खूप आहे. मला मराठेशाहीच्या इतिहासामध्ये छत्रपती राजाराम महाराज आणि त्यानंतर थोरले माधवराव महाराज यांच्याविषयी खूप कुतूहल आहे, खूप उत्सुकता आहे. खरंच या लोकांचा तो सगळा पराक्रम, त्या लोकांची कारकीर्द म्हणावी तशी जनतेपुढे आली नाही. त्या इतक्या कठीण प्रसंगामध्ये राजाराम महाराजांनी 11 वर्ष औरंगजेबासारख्या शत्रूशी झुंज दिली, मराठेशाहीच्या मध्ये एक नवीन प्राण फुंकले, देशासाठी स्वराज्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली, माणसं जोडली आणि स्वराज्य वाचवलं. हे फार कमी लोकांपर्यंत गेलं, हे कमी प्रयत्न झाला कारण ते लिखाणच तसं नव्हतं. मी जसं म्हणलं की माननीय जयसिंगराव पवारांनी हा प्रयत्न पहिल्यांदा केला.
डॉक्टर प्रमिला जरग यांनी हा प्रयत्न केला, त्यावेळेस ते लोकांसमोर आलं. ते वाचल्यावर मला असं वाटलं की हे जास्तीत जास्त लोकांसमोर गेलं पाहिजे.
या राजारामांचा जन्म आणि त्यानंतरची स्थिती एकूण कशी होती?
राजाराम महाराजांचा जन्म 1670 मध्ये राजगडावर झाला. आणि त्यावेळेसची एक आख्यायिका सहज आठवली म्हणून सांगतो की राजाराम महाराज पालथे जन्मले असं एक समजा इतिहासातले आपण काय म्हणू त्याला एक सुरस कथा वगैरे. आणि कुणीतरी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की मूल पालथं जन्मलंय. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी जे वाक्य काढलं की हे मूल एक दिवस मोगल पातशाही पालथी घालेल. आता या ऐतिहासिक गोष्टीला आपण किती गांभीर्याने घ्यायचं काय नाही, थोडक्यात त्याचा अर्थ असा होता की महाराजाच्या तोंडून एक भविष्यच वर्तवलं गेलं आणि खरंच राजाराम महाराजांनी त्यांच्या आयुष्यात मोगलांशी तोंड देऊन ते खरं करून दाखवलं असं मला वाटतं.
वा, 1670चा जन्म म्हणजे छत्रपतींच्या गादीवर बसण्यासाठीचा एकूण कालावधी जर बघितला तर ते वय कसं होतं?
1670 त्यांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटी शेवटी म्हणजे साधारण 1680 मध्ये त्यांची मौंज आणि त्यांचं पहिलं लग्न जे केलं ते स्वराज्याचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर यांची कन्या जानकीबाई यांच्याशी महाराजांनी त्यांचा विवाह लावून दिला.
हम्म
आणि दुर्दैवानं काही दिवसातच महाराजांचा काळ झाला.
हम्म
नंतर संभाजी महाराज गादीवर आले आणि संभाजी महाराजांनी आपल्या या भावाला अत्यंत प्रेमाने ममतेनं वागवलं, पण तेवढीच त्यांच्यावर एक नजर ठेवली होती. याचं कारण असं होतं की स्वराज्यामध्ये कुणी दुही निर्माण करू नये हा त्यांचा हेतू होता. मग संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांचं लग्न राजाराम महाराजांचे मामा हंबीरराव मोहितेंची कन्या ताराबाई साहेब यांच्याशी लावून दिलं. दुर्दैवानं सोयराबाई साहेबांचा म्हणजे राजाराम महाराजांच्या मातोश्रीचा निधन साधारण 1681च्या जवळपास किंवा मागे पुढे तो झाला. म्हणजे राजाराम महाराजांना वयाच्या 12व्या वर्षी जवळपास अनाथाच्या सारख्या परिस्थितीत ते होते. जुजबाजुबी जे काही शिक्षण एका राजपुत्राला मिळायला पाहिजे होतं ते त्यांना शिक्षण मिळालं, पण कधी त्यांना सदरेवर बसून राज्यकारभार किंवा युद्धावर जाण्याचा कधीही प्रसंग आला नाही, कारण संभाजी महाराजाच्या कडक निगराणीखाली त्यांना राहावं लागलं. आणि अशा परिस्थितीमध्ये संभाजी महाराजांची ज्यावेळेस अटक झाली आणि त्यावेळेस हा गंभीर प्रसंग, यातून कशी वाट काढायची म्हणून त्यावेळेस सगळ्या राजघराण्यात ज्येष्ठ अशा येसुबाई साहेब महाराणी त्यावेळेस होत्या. आणि मग त्यांनी पुढाकार घेतला की आता याच्यातून मार्ग कसा काढायचा, कारण संभाजी महाराजांच्या सुटकेचा काही तर कुठे मार्ग दिसत नाही, प्रयत्न झाले का नाही इतिहासाला ज्ञात नाही की संभाजी महाराजांच्या सुटकेचे काही प्रयत्न झाले. पण यातून मार्ग काढण्यासाठी ज्यावेळेस येसुबाई साहेबांनी राजमंडळाची बैठक बोलावली, त्यांची यादी त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेले प्रल्हाद पंत निराजी, रामचंद्र पंत, त्यांना पुढे राजाराम महाराजांनी हुकमतपणा ही पदवी दिली. शंकरजी नारायण, शंकरजी नारायण हे मराठवाड्यातले, पैठणच्या जवळ त्यांचं गाव होतं, विशेष महत्वाची. त्याच्यानंतर निळोजी मोरेश्वर, जनार्दन पंत हनुमंते, खंडो बल्लाळ, संताजी घोरपडे आणि त्यांचे भाऊ बहिर्जी मालोजी, हे त्यांचे दोन भाऊ, धनाजी जाधव, मानाजी मोरे, रुपाजी भोसले, विठोजी चव्हाण, ही सगळी तिथं होती. आणि कर्नाटकामध्ये शिवाजी महाराजांचे जावई हराजी महाडिक आणि केशव त्रिमूळ हे दोन तिकडे होते. आणि मग सर्वानुमते, खरं म्हणजे येसुबाई साहेबांच्या मनात आलं असतं तर त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे शिवाजींना, ज्यांना पुढे शाहू महाराज म्हणून नाव मिळालं, त्यांना त्या गादीवर बसू शकले असत्या, लोकांनी विरोधही केला नसता. पण येसुबाई साहेबांनी भविष्याचा विचार करून भाऊबंदकी टाळावी, मराठी मंडळ एकजूट राहावं म्हणून राजाराम महाराजांना गादीवर बसवलं.
त्याच्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की राजाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये कधीही छत्रपती हे बिरुद लावलं नाही. ते म्हणायचे की मी विश्वस्त आहे,
हा राजाराम
बाळराजेंचाच त्याचा अधिकार आहे असं म्हणायचे.
शेवटपर्यंत छत्रपती राजाराम महाराजांनी आपण छत्रपती आहोत असं कधी गृहीत नाही. त्यांनी सांगितलं की मी फक्त त्या गादीची जपवणूक करतो, मी तो विश्वस्त आहे, गादी ही त्यांची आहे. ही शेवटपर्यंत भावना त्यांच्या मनात होती. हे काय मनाचा मोठेपणा त्या व्यक्तीचा असेल की एवढी सत्ता आली असून सुद्धा त्यांनी त्याचा मोह कधी ठेवला नाही. फक्त हे आपण त्या व्यक्तीचे विश्वस्त आहोत आणि आपण ती गादी त्यांच्या नावाने सांभाळतो, त्यांच्या नावाने स्वराज्य आपण रक्षणाचं काम हाती घेतलंय. एवढा मोठा विचार त्यांच्या मनात आहे. खरं म्हणजे ते मनात आणलं तर ते छत्रपती राहू शकल्या.
या सगळ्या प्रसंगात मला रामायणातल्या प्रसंगाची आठवण येते की रामचंद्रांचं राज्य हे रामचंद्रांचंच आहे, मी फक्त त्याचा विश्वस्त, म्हणून रामचंद्रांच्या पादुका गादीवर ठेवून भरतानी 14 वर्ष राज्यकारभार केला होता. या राज्याचा मोह कधीच होऊ न दिला नव्हता. तसं राजारामांनी हे राज्य पुढे बाळराजेंचंच असं समजून हा राज्यकारभार केला आणि त्या राज्यकारभाराची रक्षा केली. मी या सगळ्या कथेला पुढे नेत असताना, काकांशी गप्पा मारत असताना एक छोटासा माहितीपट तुम्हाला दाखवतोय, जो छत्रपती राजारामांच्या आयुष्याची एक धावती ओळख आपल्याला करून देईल. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील महाराज साहेब शहाजीराजे यांचा एक विवाह संभाजीराव मोहितेंची बहीण तुकाबाईंशी झाला होता. या नात्याने संभाजीराव मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांचे मामा. या मामांना एक मुलगी होती, ज्या मुलीचं नाव सोयराबाई. या सोयराबाईच्या सोबत म्हणजे मोहितेच्या कुटुंबातील सोयराबाईंच्या सोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विवाह झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि सोयराबाई यांचं एक अपत्य, ते म्हणजे राजाराम. राजारामांचा जन्म 1670 साली स्वराज्यातल्या राजगडावर झाला. जन्मतःपासूनच राजाराम अगदीच क्षीण प्रवृत्तीचे, पालथे जन्माला आलेले प्रकृतीचे, पालथे जन्माला आलेले अशी इतिहासातील वदंता. पण छत्रपती शिवरायांनी हा बाळ मुघली पातशाही पालथी करेल असं भविष्यही वर्तवलं होतं. 1670 साली जन्मलेल्या राजारामांच्या वरती संकट लवकर लवकर येत गेली. 1680 साली म्हणजे राजारामांचं अवघं वय 10 वर्ष असेल यावेळी छत्रपती शिवरायांचा मृत्यू झाला. 10व्या वर्षीच राजारामांचं पितृछत्र हरवलं. पितृछत्र हरवल्यानंतर राजारामांच्या आईच्या मनात आपल्या मुलाला राज्यकारभार मिळावा अशी भावना होती आणि त्या भावनेतूनच बऱ्याचशा गोष्टी स्वराज्यामध्ये घडत होत्या. त्यामुळं सोयराबाईंच्या विषयामध्ये स्वराज्यातल्याच काही व्यक्तींच्या मनामध्ये कलह होता, तर सोयराबाईंच्या कारवायांना आवर्त घालावं असं संभाजीराजेंना वाटायचं. पुढे याच कलहात सोयराबाईंचा मृत्यूही होऊन जातो, कारण त्यावेळी राजे छत्रपती संभाजी महाराज झालेले असतात. 1680 साली संभाजी महाराज राज्यकारभार स्वीकारतात, तर 1681 ते 82 या दरम्यान सोयराबाईंचा मृत्यू होतो. त्यावेळी राजारामांचं वय असतं 12 वर्ष. 10व्या वर्षी पितृछत्र हरवलं, 12व्या वर्षी आईही गेली आणि त्यासोबत स्वराज्यामधल्या घडामोडींना हे जबाबदार ठरू शकतात अशी जाणीव तरुण भावाच्या मनामध्ये. तेव्हा भावाच्या निगराणीखाली काळजीही होती, प्रेमही होतच, पण निगराणीखाली राजारामांचं वाढणं सुरू झालं.
जेमतेम 7-8 वर्ष गेली असतील, राजाराम 19 वर्षाचे झाले असतील. याच राजारामांना पुढे राज्य स्वीकारावं लागलं एका अपरिहार्य स्थितीमध्ये, कारण ज्या भावाच्या आधारावर ते वाढत होते त्याच भावाचा मृत्यू झाला होता. मृत्यू नव्हे, नुसता मृत्यू नव्हे, स्वराज्याचं रक्षण करता करता क्रूरकर्मा औरंग्याने त्यांना गिरफ्तार केलं होतं आणि त्यांचा निर्दयी निर्घृण पद्धतीने खून सुद्धा केलेला होता. अशा वेळी वयाच्या 19व्या वर्षी स्वराज्याची धुरा खांद्यावर येऊन जाते आणि 1689 ला ते राजे होतात. हे राजे होणं खूप सोपं नसतं. या राजे होण्यासोबतच एक भयंकर संकट देखील मागं लागलेलं असतं. म्हणून रायगडावर होणारा हल्ला लक्षात घेता रायगडावरून ते आपला मुक्काम हलवतात आणि सरळ प्रतापगडाकडे निघून जातात. अर्थात प्रतापगडावरही फंदफितुरी झालेली असते आणि या फंदफितुरीत युद्ध करून ते आपला मुक्काम पुढे अन्य ठिकाणी हलवतात. हे अन्य ठिकाण म्हणजे पन्हाळगड. आता पन्हाळगडावर बसून राज्यकारभार करणं खूप सोपं नसतं, कारण पन्हाळगडालाही धोका असतो वेढा पडण्याच्या, शत्रूच्या ताब्यात जाण्याचा. पुढे एक मोठा प्रवास आहे पन्हाळगडापासून पुढे दक्षिण भारतातला. तोच प्रवास राजारामांच्या आयुष्यातला एक मोठा असा मोठा प्रवास आहे की ज्या प्रवासाने या स्वराज्याला तारण्यासाठीची नवी शक्ती, नवी ऊर्जा दिली आणि हीच ऊर्जा आपण या संपूर्ण मालिकेतून बघणार आहोत.